The Daily Update News.
जिल्ह्यामध्ये टोटल चौदा पाकिस्तानी नॅशनॅलिटीवाला आहे. त्याच्यापैकी दहा लोक हिंदू समाजचे आहे, म्हणजे सिंधी समाजचे लोक आहे आणि चार लोक मुस्लिम समाजचे आहे. आणि हे पूर्ण लोक लाँग टर्म व्हिसा इन प्रोसेसवाला लोक आहे. शासनाकडून जो गाईडलाईन्स आलेला आहे, इथे यांच्यावर अप्लाय होणार नाही. कारण काय आहे, ते शासनाने म्हटलं की जो medical visa, tourist visa or business visa असं जो टेम्पररी व्हिसावर आलेला आहे तेही बाहेर जायचे आहे. तर आपल्याकडे जे लोक आहे पूर्ण जुने लोक आहे, म्हणजे काही लोक चाळीस पन्नास वर्षापासून आहे, काही लोकांचे त्याच्यामध्ये नॅशनॅलिटीसाठी पण अप्लाय करून ठेवलेले आहे, ते पण प्रोसेसमध्ये आहे. त्यामुळे आता यांच्यावर ते अप्लिकेबल होणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.